Maharashtra. महाराष्ट्रातील अष्टविनायक तुम्हाला माहीतच आहेत, पण कोकणातील अष्टगणपती माहीत आहेत? चला बघूया. पहिला गणपती आहे सिंधुदुर्गचा रेडीचा गणपती. विशाल समुद्रकिनारा लाभलेल्या गावात रेडीचा गणपती आहे. सुंदर, रेखीव आणि भव्य अशा मंदिरात बाप्पा विराजमान आहेत. मूर्ती जांभा दगडात कोरलेली असून 6 फूट उंच आणि 3 फूट रुंद आहे. भाविकांची रेडीच्या गणपतीच्या चरणाशी अपार श्रद्धा आहे. या पुढचा गणपती आहे गणपतीपुळे. रत्नागिरीतील नितळ समुद्र किनारा लाभलेल्या गणपतीपुळे ह्या ठिकाणी हे गणराय विराजमान आहेत. महाराष्ट्रातील असंख्य भाविक मनशांतीसाठी गणपतीपुळे येथील मंदिराला आणि किनाऱ्याला भेट देतात. पुढचा गणपती आहे कड्यावरचा गणपती. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली ह्या तालुक्यातील जोग नदीच्या किनाऱ्यावरील आंजर्ले ह्या गावी कड्यावरचा गणपती आहे. या मंदिराची स्थापना 600 वर्षांपूर्वी झाली असं सांगतात. गणेशाची मूर्ती सुबक आणि देखणी आहे. पुढील गणपती आहे उफराटा गणपती. चिपळूणपासून 35 किलोमीटर अंतरावर गुहागर ह्या नयनरम्य गावी उफराटा गणेशाचं मंदिर आहे. आख्यायिका अशी आहे की 500 वर्षांपूर्वी सागराला उधाण आलं. खवळलेला समुद्र गुहागर गावास गिळंकृत करेल की काय असं वाटू लागलं. तेव्हा कोण्या भक्ताने श्री गणेशाला साकडं घातलं. पूर्वाभिमुख असलेल्या गणेशाने आपलं तोंड फिरवून सागराकडे केलं, तेव्हा तो शांत झाला. म्हणून ह्यास उफराटा गणपती असं म्हणतात. ह्या पुढील गणपती आहे दशभुजा गणेश. रत्नागिरी जिल्ह्यातील वेळणेश्वर मंदिरापासून हेदवी ह्या गावी दशभुजा लक्ष्मी गणेशाचं सुबक मंदिर आहे. तुम्ही भेट द्यायलाच हवी. गणेशाची मूर्ती 10 हातांची आहे, म्हणून ह्यास दशभुजा गणेश म्हटलं जातं. हातामध्ये चक्र, त्रिशूळ, धनुष्य, गदा, महाळुंग फळ, कमळ, कमलपाश, नीलकमळ, धान्याची लोंबी इत्यादी आहेत. सोंडेमध्ये अमृतकुंभ आहे. लक्ष्मी गणेशासोबत बसलेली आहे. सैनिकी कामातील लोक ह्या गणेशाची आराधना करतात. पुढील गणपती आहे नांदगाव येथील सिद्धिविनायक. केशव दैवज्ञ यांनी हे मंदिर बांधले आणि श्री सिद्धिविनायकाची स्थापना केली. येथील मूर्ती उजव्या सोंडेची आहे.
या पुढला गणपती आहे दिवे आगरचा सुवर्ण गणेश. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील दिवे आगर हे एक छोटंसं सुबक गाव. 17 नोव्हेंबर 1997 साली संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गावातील श्रीमती द्रौपदी धर्मा पाटील यांच्या वाडीत 30 किलोग्राम वजनाची तांब्याची पेटी सापडली. त्यात 1 किलो 325 ग्राम वजनाची सुवर्णाची गणेश प्रतिमा होती. तोच इथला प्रसिद्ध सुवर्ण गणेश. पुढला गणपती आहे महागणपती टिटवाळा. हे मंदिर ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यात आहे. मंदिराच्या बाहेरील परिसरात विस्तीर्ण असा तलाव आहे. मंदिराचा सभामंडप रेखीव आणि भव्य आहे. 3.5 फूट उंचीची मूर्ती शेंदूर चर्चित आहे. डोळे व नाभी स्फटिक मण्यांनी मढवलेले आहेत. भाविकांची श्रद्धा आहे की महागणपतीचं दर्शन घेतल्यास विवाह जमतात, म्हणून ह्यास विवाह विनायक असेही म्हणतात. तर आपली बॅग पॅक करा आणि चला कोकणात अष्ट गणपतीचं दर्शन घ्यायला. Maharashtra, unique, universal, ultimate.